जळगाव जिल्ह्यातील राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे ज्येष्ठ नेते एकनाथ खडसे भारतीय जनता पक्षामध्ये घरवापसी करणार असल्याचं विश्वसनीय वृत्त आहे. खडसे रविवारी रात्री अचानक दिल्लीला रवाना झाले. भाजपमधील ज्येष्ठ नेत्यांच्या भेटी घेऊन तिथेच त्यांचा भाजप प्रवेश होणार असल्याची चर्चा जळगाव जिल्ह्यात आहे. लोकसभा निवडणुकीची घोषणा होण्याआधीपासूनच एकनाथ खडसे भाजपमध्ये प्रवेश करतील अशी चर्चा सुरू आहे. खडसेंनी त्या चर्चा फेटाळून लावल्या होत्या. मात्र त्यांच्या स्नुषा रक्षा खडसे यांना भाजपने रावेर मतदारसंघातून उमेदवारी जाहीर केल्यानंतर त्यांनी रावेरमधून शरद पवार गटाकडून लढण्यास नकार दिला. त्यामुळे खडसेंची भाजपशी जवळीक वाढल्याची चर्चा पुन्हा सुरू झाली. रविवारी रात्री ते तडकाफडकी दिल्लीला गेल्याने ते भाजपमध्ये प्रवेश करतील असं बोललं जात आहे. एकनाथ खडसेंनी स्वगृही परतावे अशी इच्छा रक्षा खडसे यांनी नुकतीच व्यक्त केली होती. मंत्री girish mahajan यांनीही काही दिवसांपूर्वी खडसे भाजपमध्ये परतण्यासाठी जोर लावत असल्याची चर्चा माझ्या कानावर आली आहे असं सांगून भाजपात परतण्याच्या तयारीत असल्याचे संकेत दिले. त्यामुळे एकनाथ खडसे आपली भूमिका कधी जाहीर करणार हे पाहणं महत्त्वाचं ठरेल.